लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर तालुक्यातील वाशीमधील बिरदेव देवाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. बिरदेवाच्या नावानं चांगभलच्या गजरामध्ये भंडाऱ्याची मुक्त उधळण करत हजारो भाविकांनी विविध धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान वाशीचे ग्रामदैवत श्री क्षेत्र बिरदेवाचा जन्मोत्सव वाशी इथं मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. बिरदेवाच्या नावानं चांगभलचा जयघोष करत भाविकांनी भंडारा, गुलाल, फुलांची मुक्त उधळण केली. भाकणूक आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी मंदिरातून ढोल, कैताळ, छत्री, निशाण आणि दिवट्यांचा भार लावून भाणूस मंदिरातून मुख्य मंदिराकडे मार्गस्थ झाला. रात्रभर ठिकठिकाणी वालंग करत श्रींची पाळणा मिरवणूक लवाजम्यासह सकाळी मुख्य मंदिरात आली. सहा वाजून पाच मिनिटांनी जन्मकाळ सोहळा साजरा झाला. महिलांनी पाळणा गायन केलं. त्यानंतर बिरदेवाच्या नावानं चांगभलचा जयघोष, भंडारा, गुलाल, फुलांची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. पाळणा धरण्याचा मान सागर पुजारी, नारायण राणगे यांना मिळाला. श्रींचा पाळणा भाणूस मंदिरात आल्यानंतर सरदार पाटील यांच्या वतीनं गुळ रवे देण्यात आले. त्यानंतर मेंढी पळवणे स्पर्धा, गजनृत्य असे कार्यक्रम झाले. सुवासिनी महिला, मुली अंबिलीच्या घागरी घेऊन मुख्य मंदिरात आल्या. दरम्यान दगडू बनकर यांचा हेडाम खेळ झाला, तर भगवान पुजारी यांची भाकणूक झाली. वालंग मुख्य मंदिरातून भाणूस मंदिरात आल्यानंतर पुन्हा प्रसादाचं वाटप झालं. रात्रभर वाशी आणि विविध गावातील शाहिरांचा धनगरी ओव्यांचा कार्यक्रम झाला. या जन्मोत्सवाला जिल्हा बँकेच्या माजी संचालिका उद्यानी साळुंखे, मल्हार सेना सरसेनापती बबनराव रानगे, सरपंच शिवाजी जाधव मिठारी, उपसरपंच जयसिंग पाटील, माजी सरपंच आप्पासाहेब हजारे, माजी अध्यक्ष बिरू धनगर, बिरदेव काटकर, इराप्पा बनकर, सचिन हजारे, सनी पाटील, देवस्थान समिती, धनगर समाज बांधव आणि भाविक उपस्थित होते.